नगरमध्ये बर्निंग बसचा थरार, चाळीस प्रवाशांना घेऊन जाणारी एस टी बस अचानक पेटली. नगर मिरज रस्त्यावर एका धावत्या बसने पेट घेतल्याची घटना समोर आली आहे. ही बस जवळपास चाळीस प्रवाशांना घेऊन नाशिकवरून सोलापूरच्या दिशेने जात होती. दरम्यान एस टीच्या बॅटरीमधून अचानक धूर निघायला सुरुवात झाली. यानंतर अवघ्या काही क्षणात बॅटरीचा भडका उडाला. या भडक्यात संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. सुदैवाची बाब म्हणजे चालकाने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त झालेली बस सकाळी सहा वाजता नाशिकवरून सोलापूरच्या दिशेने निघाली होती. अहमदनगर जिल्ह्यातील मिरजगाव बसस्थानकापर्यंत येईपर्यंत ही बस सुस्थितीत होती. मात्र मिरजगाव बसस्थानकावरून ही बस निघाल्यानंतर अवघ्या पाचशे मीटर अंतरावर बसच्या बॅटरीमधून धूर निघत असल्याचं चालकाच्या लक्षात आलं. धूर नेमका कुठून निघतोय हे पाहण्यासाठी चालकाने रस्त्याच्या कडेला बस थांबवली. खाली उतरून त्यांनी बस तपासली असता इंजिनच्या बाजूने बसने पेट घेतल्याचं चालकाच्या लक्षात आलं. यानंतर प्रसंगावधान दाखवत चालक आणि वाहकांनी तातडीने प्रवाशांना खाली उतरवलं. सुदैवाने या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. चालकाच्या प्रसंगावधानामुळे गाडीतून प्रवास करणारे चाळीस प्रवासी सुखरूप बचावले आहेत. नगर मिरजगाव रस्त्यावरील बर्निंग बसच्या थराराचे व्हिडिओज समोर आले असून सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Ahmednagar.